नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. व्यापारी बंधूंवर हल्ला चढवत रोकड लुटून हल्लेखोर पसार. चुकीच्या इंजेक्शनमुळे प्रसूत महिलेचा काही तासातच मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. मालपुरात लांडग्यांनी केल्या चोवीस मेंढ्या फस्त. जुन्या मनपाजवळ कचरा कुंडीला आग. भावसार कॉलनीत डॉक्टर दाम्पत्याच्या घरी चोरी. आणि दिवाळीनिमित्त लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी ग्राहकांची राजू भावसार यांच्या दुकानात गर्दी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील दोघा व्यापारी बंधूंना मोटरसायकलीवरून आलेल्या दोघांनी टायर आहे का अशी विचारणा केली असता दोघा भावांना संशय आल्याने त्यांना टायर नसल्याचे सांगितले. मात्र त्याचवेळी दुचाकीवरून उतरत शिवीगाळ करत अचानकपणे या दोघांपैकी एकावर चाकू हल्ला करण्यात आला. यावेळी दुसरा जीव वाचविण्यासाठी पळाला असता त्याचाही पाठलाग करीत त्याच्यावर चाकू हल्ला केला. शिवाय त्यांच्याजवळील रोकड लुटून दोघे अनोळखी पसार झालेत. जखमी व्यापारी बांधव स्वतःच अखेर स्वतःला सावरून उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल झाले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेश विठ्ठल चौधरी व रुपेश विठ्ठल चौधरी असे हल्ला झालेल्या व्यापारी बांधवांची नावे आहेत. Dhule शहरातील कस्तुरबा हॉस्पिटल येथे प्रसूतीस दाखल झालेल्या वलवाडी येथील माहेरवाशीन ऋतुजा हिला चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी करून संबंधित डॉक्टरांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. Dhule वलवडी येथील माहेरवाशीन ऋतुजा दिलीप बेंद्रे वय बावीस हिचा विवाह इंदापूर जिल्हा पुणे येथील संदीप दीपक घोगरे यांच्याशी झाला होता. ऋतुजा ही बाळंतपणासाठी गेल्या दोन महिन्यांपूर्वी आपल्या माहेरी आली होती व तिचा बाळंतपणाचा उपचार शहरातील कस्तुरबा हॉस्पिटल येथे सुरू होता. त्यामुळे सगळं काही ठीक असून दोघा परिवारांमध्ये आनंदाचा दिवस उगवेल अशीच आशा निर्माण होत होती. त्यात ऋतुजाला शारीरिक त्रास झाल्याने तिला दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी कस्तुरबा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं व तिला डॉक्टरांनी ओटीपी मध्ये नेऊन औषध देऊन नैसर्गिक बाळंतपण होण्याची वाट पाहिली. मात्र बाळंतपण होत नसल्याने डॉक्टरांनी सीझर करण्याचा सल्ला नातेवाईकांना दिला.
व त्यासाठी नातेवाईकांनी लागणारे औषधही आणून दिले आणि सायंकाळी ऋतुजाचं सीझर झाल्याने ऋतुजाने मुलाला जन्म देऊन दोघा परिवारांचा आनंद द्विगुणित केला. मात्र तिला पुन्हा कमरेचा त्रास जाणवू लागला. त्यावर तेथील मॅडमांनी नर्सला इंजेक्शन देण्याची सूचना केली व या नर्सनेही इंजेक्शन दिले. मात्र काही काळातच ऋतुजा मृत्यूच्या खाईत जाताना दिसली आणि सगळ्यांच्याच आनंदात काळोख करून मुलाला आई पोरका करून गेली. मात्र ऋतुजाचा मृत्यू हा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आणि चुकीच्या दिलेल्या इंजेक्शनमुळे झाल्याचा आरोप करीत नातेवाईकांनी कारवाई करण्याची मागणी केली आहे.
क्रमांक एक इंदिरानगरमधील सर्वसाधारण परिवारातली आमची मुलगी ऋतुजा संदीप घोगरे हिला इंदापूरला दिलेलं आहे. आणि माहेर जे आहे ते वलवाडी इंदिरानगर आहे. सातव्या महिन्यापासून कस्तुरबा हॉस्पिटल जे आहे या ठिकाणी तिचं स्टेटमेंट चालू होतं रेग्युलर. पण रेग्युलर स्टेटमेंट चालू असताना काल सकाळी नऊ वाजता तिला ॲडमिट केलं. तर जी रोज नेहमीची प्रक्रियाप्रमाणे तिला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर साडेसातला तिचं सीझर करण्यात आलं आणि सीझर झाल्यानंतर तिला जो बाळ झालं ते बाळची प्रकृती एकदम व्यवस्थित आहे. पण तिला सीझर झाल्यानंतर त्या ठिकाणून डॉक्टर आणि सीझर झाला सीझर करत असताना जे काही इंजेक्शन दिलं जातं बेशुद्धचं ते त्या डॉ तेही डॉक्टर तिथं नव्हते, मॅडम पण नव्हते, ते घरी चालले गेले. नंतर त्या ऋतुजाला जेव्हा थोडी होशमध्ये आली ती तर येत असताना तिने तिच्या मामीला सांगितलं. त्या मामींना राणीबाई राणीबाई यांना सांगितलं की बाबा माझं कंबर जास्त दुखतंय, मला त्रास जास्त होतोय. तर त्या राणीबाई यांनी तर त्या सिस्टरला सांगितलं. मग सिस्टरनी मॅडमला फोन केला तर मॅडमने तिथून फोनवर सांगितलं की तुम्ही तिला असं असं इंजेक्शन द्या बा असं. आता ते आपल्याला तर काही माहिती कोणतं इंजेक्शन दिलं, पण ते इंजेक्शन दिल्यानंतर पाच मिनिटामध्ये ती ऋतुजाची गतप्राण म्हणजे मयत झालेली आहे. तर रात्रीच त्यांनी आम्हाला न विचारता बळजबरीने सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिलं आणि तिची परिस्थिती अशी ठेवलेली होती त्या ठिकाणी, म्हणजे अत्यंत डिलिव्हरी झाल्यानंतर आणि मयत झाल्यानंतर अशी परिस्थिती होती की जशी म्हणजे बेवारस सारखं त्या मुलीला टाकून दिलेलं होतं. कारण की ते जे सर्व परिवार अत्यंत गोरगरीब आणि मोलमजुरी करणारा आहे, पण मोलमजुरी करणाराही जरी असेल पण त्या ठिकाणी जी फी आहे ती फी दिलेल्याप्रमाणे आपण ते काम करतोय. ते खाजगी हॉस्पिटल आहे, ते ते काही दुसरं सा सरकारी हॉस्पिटल नव्हतं. तरी रात्री पी एस पी आय साहेब यांनी चांगल्या प्रकारे मदत केलेली, परंतु आम्हाला डीनच्या माध्यमाने जी सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमाने हिचं जे पोस्टमार्टम आहे हे इन कॅमेरा व्हायला पाहिजे आणि इन कॅमेरा होऊन ही मुलगी मयत कशी झाली याचा आम्हाला पूर्णपणे पाठपुरावा करून आम्हाला तिचा न्याय मिळण्यात यावा ही आम्हाला सर्व प्रशासनाला विनंती.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावात लांडग्यांनी चक्क चोवीस मेंढ्यांना फस्त केले. यामुळे ठेलारी बांधवांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी ठेलारी बांधवांतर्फे केली जात आहे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे बापू चौरमळे व सोनू पंडित डोमाळे व सरलाबाई बापू चौरमळे या ठेलारी बांधवांच्या मेंढ्या मालपूर येथील शेतकरी श्री कृष्णा आत्माराम पाटील यांच्या शेतात सर्वे नंबर दोनशे सदुसष्ट या गटात पडलेले असताना रात्री बारा वाजेच्या सुमारास पाच ते सात लांडगे आले व चोवीस मेंढ्या फस्त केल्या. त्यावेळी या ठेलारी परिवाराने टाहो फोडला. गावाजवळच शेत असल्या कारणाने गावकऱ्यांनी मदतीची धाव दिली. सदर घटनास्थळी मालपूर पशुवैद्यकीय शिपाई श्री पी व्ही चव्हाण हजर झाले. त्यांनी शिंदखेडा पशु अधिकारी देसले यांना दूरध्वनीवरून कळविले व गावकऱ्यांनी फॉरेस्टर डिपार्टमेंटला बोलवले. त्यावेळी घटनास्थळी सौ जे आर भोई मॅडम, त्यांचे सहकारी विजय पाटील हजर झाले व रीतसर पंचनामा करण्यात आला. त्यावेळी ठेलारी बांधवांचे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना हरी पडोळकर, ठेलारी महासंघाचे शिवदास वाघमोडे, पत्रकार कमलेश पाटील, मीडिया प्रतिनिधी प्रभाकर अडगळे हे देखील घटनास्थळी हजर होते.
नाही या अशा घटना घडतच राहतील आणि या घटना जर घडल्या याच्यावर याच्यामध्ये काही हा हे तुमचा नाकर्तेपणा लपवण्यासाठी तुम्ही जे गोरगरीब खेलारी समाज आहे आणि त्यांचं पोट भरण्याचं जे साधन आहे त्याच्यावर तो हल्ला होतोय, म्हणून त्यांना शंभर आणि एक टक्के भरपाई मिळायलाच पाहिजे. ते किवऱ्या काढू नये आणि किवऱ्या काढायच्या असेल तर जे वन जमिनीवर अतिक्रमण होऊ राहिलं हे थांबायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आम्ही दोन वर्षापासून या मागणीवर ठाम आहेत की अतिक्रमण थांबायला पाहिजे आणि जंगल वाचायला पाहिजे. जंगल नाही वाचला तर येणाऱ्या काळात हे तर आज जनावरं आहेत, उद्या उठून माणसांनाही घेऊन पळतील ते. त्यांना खायलाच पाहिजे ना. त्यांच्या जे घर आहे त्याच्यावर जर मनुष्याने अतिक्रमण केलं तर ते तुमच्या घरावर अतिक्रमण करणार आहे आणि ते अतिक्रमण झालं तर मग या असे प्रकार घडतच राहतील. म्हणून येणाऱ्या काळात जे अतिक्रमण आहे ते थांबवून सनी जास्तीत जास्त जंगल संरक्षित व्हायला पाहिजे आणि वनीकरण व्हायला पाहिजे, अशी आमची ठेलारी समाजाची आज मागणी आहे. आणि ती आजपासून नाही, मागील दोन वर्षापासून आम्ही ती मागणी लावून धरलेली आहे. म्हणून आज जी घटना घडली ती एकदम म्हणजे वाईट घटना आहे, कारण की त्याचं जे पोट भरण्याचं जे साधन आहे आज ते हिरावून गेलं घेतलं गेलेलं आहे. आणि सरकार जी मा मदत करल ती करून करून किती करणार आहे, हो तुटपुंजी करणार आहे. त्याच्यावर आज चोवीस जनावरं आहे ना, तर दहा जनावरं सुद्धा घेतले जाणार आहे त्यांच्याकडनं. पण ठीक आहे, जे काही थोडंफार का होईना आज त्याला एक जगायला सहा सहारा होऊन जाईल. म्हणून ही जो शासनाकडनं जे अनुदान आहे ते लवकरात लवकर मिळावं.
Dhule जुन्या महानगरपालिका शेजारील कचरा कुंडीला अचानक आग लागल्याने धुळेकरांची एकच तारांबळ उडाली. मात्र तात्काळ मनपाचे अग्निशामक बंब येथे पोहोचल्याने आग आटोक्यात आणली गेली. Dhule शहरातील जुन्या महानगरपालिके शेजारी कचरा कुंडी आहे. त्यात आज सकाळी सदर कचरा कुंडीला भयावह आग लागली. मात्र या कचरा कुंडी शेजारील विद्युत प्रवाह करणाऱ्या डीपीच्या वायरीही संपर्कात आल्याने वायरींनाही आग लागली. त्यामुळे नागरिकांनी संभाव्य धोका उद्भवल्याचं लक्षात घेत तेथून पळ काढायला सुरुवात केली. मात्र तात्काळ मनपाचे नगरसेवक यांनी दखल घेत मनपाच्या अग्निशामक बंब विभागाला याबाबत सूचना दिली व अग्निशामक बंबचे कर्मचारी तात्काळ येथे पोहोचले आणि पाण्याचा मारा करीत आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. Dhule शहरातील भावसार कॉलनीत राहणाऱ्या डॉक्टर दाम्पत्याच्या घरी चोरट्यांनी चोरी करून दोन लाख रुपयांचा ऐवज लंपास केलाय. डॉक्टर दाम्पत्य नंदुरबार येथे गावी गेले होते. त्यामुळे बंद घराची संधी साधत चोरट्यांनी ही संधी साधली. Dhule शहरातील फाशीपूल चौक परिसरातील धान्य गोडाऊन जवळील भावसार कॉलनीत प्रशांत प्रतापसिंग वळवी हे वास्तव्यास आहेत. प्रशांत वळवी व त्यांची पत्नी दोघेही डॉक्टर असल्याने ते शहरातील Dhule जिल्हा रुग्णालयात सेवा बजावित आहे. त्यांनी कोरोना काळात सेवा बजावल्याने ते आठ दिवस नंदुरबार येथे गावी गेले होते. त्यामुळे बंद घराची संधी साधत रात्री अज्ञात चोरट्यांनी घरातील दरवाजाचा कडी कोंडा तोडून घरात प्रवेश केला व घरात ठेवलेल्या कपाटातील सहा ते सात तोळे सोन्याचे दागिने, त्यात अंगठ्या, चैन आदी वस्तू चोरून पोबारा केला. आज सकाळी घरमालकाच्या लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ डॉक्टर दाम्पत्यांना व पोलिसांना याबाबत खबर दिली. शहर पोलीस स्टेशनचे Nitin Deshmukh, Nana Akhade, Bhika Patil, S C Karad, P C Sandeep Patil घटनास्थळी दाखल होऊन चोरीची पाहणी केली. यावेळी ठसे तज्ज्ञांसह श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं.
माझं नाव रवी प्रशांत. मी हिरे मेडिकल कॉलेजमध्ये ब्रदर म्हणून काम करतो. आणि काल आम्ही गावाला गेलेलो होतो, तर घरमालकांचा सकाळी फोन आलेला, तर तुमच्या घराचं लॉक तुटलेलं आहे. मग त्याच्यानंतर मग ते मध्ये येऊन बघितलं तर सर्व कपाट उघडं वगैरे होतं सर्व. मग त्याच्यामुळे आम्ही येऊन बघितल्यानंतर कळलं की त्याच्यामधले काही सोन्याची वस्तू वगैरे गेलेली आमची. त्याच्यामध्ये काही अडीच तोळ्याची चेन वगैरे, दीड तोळ्याची नेकलेस वगैरे आणि अंगठ्या वगैरे असं काही गेलेलं आहे.
भारतातील सर्वात मोठा सण दिवाळी सहा दिवसांवर येऊन ठेपलाय. दिवाळी सणानिमित्ताने गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक जण आपापल्या परीने हा सण साजरा करीत असतो. त्यासाठी दिवाळीच्या काही दिवसांअगोदर नागरिकांकडून खरेदीला विशेष प्राधान्य दिलं जातं. त्यात साफसफाईच्या वस्तूंपासून नवी वस्त्रे, आकाश कंदिले, पणत्या, लाइटिंग्स, शोभेच्या वस्तू, हारतुरे, फुलांचे तोरण नागरिक खरेदी करत असतात.
दिवाळी म्हटलं की सर्वांना आनंद गगनात मावेनासा होतो. प्रत्येक जण आपापल्या परीने हा सण साजरा करण्यास सज्ज होत असतो. दिवाळीच्या अगोदर काही दिवसांपूर्वी त्याची पूर्वतयारी केली जाते. त्यासाठी खरेदीला विशेष प्राधान्य दिलं जातं. नवी वस्त्रे असो अथवा लक्ष्मीपूजनासाठी लागणारी झाडू असो, खरेदी करण्यासाठी नागरिकांची बाजारात गर्दी पाहायला दिसून येत आहे. तशीच गर्दी Dhule शहरातील नामवंत फेटा मास्टर राजू भावसार फेटेवाले यांच्या दुकानात दिवाळी सणानिमित्ताने नागरिक या ठिकाणी गर्दी करत असल्याचं चित्र आहे. त्यासाठी लागणाऱ्या विविध शोभेच्या वस्तू, रंगबेरंगी लाइटिंग्स, विविध प्रकारच्या पणत्या ग्राहकांचं लक्ष वेधून घेत आहे. नागरिक खरेदी करताना दिसत आहे. फुलांचे विविध रंगबेरंगी तोरण, आर्टिफिशियल फुले, हारतुरे ग्राहकांचे मन मोहित करीत आहे. दिवाळी निमित्ताने नागरिक बाजारात खरेदी करतानाचं चित्र आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. व्यापारी बंधूंवर हल्ला चढवत रोकड लुटून हल्लेखोर पसार. चुकीच्या इंजेक्शनमुळे प्रसूत महिलेचा काही तासातच मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. मालपुरात लांडग्यांनी केल्या चोवीस मेंढ्या फस्त. जुन्या मनपाजवळ कचरा कुंडीला आग. भावसार कॉलनीत डॉक्टर दाम्पत्याच्या घरी चोरी. आणि दिवाळीनिमित्त लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी ग्राहकांची राजू भावसार यांच्या दुकानात गर्दी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.